महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाकडून सुरेश राठोड यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर. नांदेड लोकसभा निवडणूक जाहीर होणार असून त्या पूर्वसंध्येला आज महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाकडून जिल्हा अध्यक्ष मारुती राठोड यांनी सुरेश राठोड यांची उमेदवारी जाहीर केली असून ते बेरोजगारांना रोजगार देण्याच्या मुद्द्यावरून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत, असे पत्रकार परिषदेमध्ये प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब यांच्या आदेशाने नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ राठोड यांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवारी घोषित करतोय. आणि आम्हाला खात्री आहे की नांदेड लोकसभेमधील सर्वच आमचे बांधव, जे की आम्ही सुरुवातीपासूनच तळागाळापासून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. सुरेश भाऊचाही चांगला संघर्ष आहे. सुरेश भाऊचा पूर्ण आम्ही इतिहास पाहिला. इतिहास पाहिल्याच्या नंतर त्यांच्या आतापर्यंतच्या सामाजिक कार्यातील पूर्ण माहिती घेऊनच आदरणीय ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी त्यांना घोषित केलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही ह्या ठिकाणी घोषित करतोय की आम्हाला निश्चितच आशा आहे की नांदेड लोकसभा ही आमच्या ताब्यात येईल आणि आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल ही आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
आदरणीय ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, जे सर्वे सर्व आमच्या महाराष्ट्र विकास आघाडीचे, यांच्यामार्फत आज ही निवडणूक लढण्याची घोषणा झालेली आहे लातूरहून. त्यात जिल्हाध्यक्ष आमचे मारुती राठोड हे आमच्यासोबत आहेत आणि येणाऱ्या या चोवीसच्या निवडणुकीत मी आज वचनबद्ध आहे, जर भरघोस मताने मला निवडून दिलं तर मी आपल्या सर्वांसाठी रोजगाराची हमी देतो. सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायाची संधी आणि नोकरींची संधी कशी लाभेल यासाठी मी संसदमध्ये बोलण्याची भूमिका मांडेल आणि निश्चितच आपल्या सगळ्या बाजू मांडून विकासाचा धागा वंचितांना मिळण्याचा प्रयत्न मी अविरत करेन.